नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. सध्या टेंभुर्णी शहरामध्ये बोबडे पार्टीच्या वतीनं या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. या इफ्तार पार्टीमध्ये टेंभुर्णी शहरातील आणि आसपासचे मुस्लिम बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येनं, बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि या ठिकाणी जो आहे बोबडे पार्टीच्या माध्यमातून एक भाईचारा निर्माण झाला पाहिजे, लोकांमध्ये गोडी गुलाबी निर्माण झाली पाहिजे, लोकांमध्ये एकता निर्माण झाली पाहिजे, या अनुषंगाने या ठिकाणी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तर याच्या संदर्भामध्ये आपण बोबडे पार्टीचे प्रमुख जे आहेत बाबाराजे बोबडे यांच्या माध्यमातून अधिकची माहिती जाणून घेणार आहेत. तर आज या ठिकाणी तुम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, तर कसं पाहताय या घटनेकडे, या सर्व प्रक्रियेकडे?
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही इफ्तार पार्टी आयोजित केले. हे तिसरं वर्ष आहे की बोबडे पार्टीच्या आणि बोबडे परिवाराच्या वतीनं ही इफ्तार पार्टी आयोजित केली जाते. समाज समाजामध्ये आज आपण बघितलं तर सगळीकडे एक दूषित वातावरण निर्माण होत आहे. कुठंतरी जातीपातीचं किंवा धार्मिकतेचं राजकारण केलं जातं. या अनुषंगानं सर्व समाजामध्ये एकोपा राहावा, त्यांच्यामध्ये एक समानतेची भावना निर्माण व्हावी या दृष्टीनं हे इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. आपण जर बघितलं तर मराठा समाजाचे अनेक आंदोलनं झाली किंवा मोर्चे झाले, त्या त्या आंदोलनामध्ये आणि मोर्चांमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं अन्नदान केलं गेलं, पाण्याच्या बाटल्या दिल्या गेल्या आणि त्याची उतराई सुद्धा कुठंतरी इतर समाजानं केली पाहिजे. या दृष्टीनं त्यांचा पवित्र महिना, ज्या महिन्यामध्ये एक महिनाभर उपवास हे लोक करतात, दुवा मागतात, त्यासाठी आम्ही या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून टेंभुर्णी असेल, परिसरामध्ये असेल किंवा माढा तालुक्यामध्ये असेल, एक सामाजिक भावनेचं निर्माण व्हावी एवढी आमची अपेक्षा आहे.
आज या ठिकाणी बोबडे पार्टीच्या माध्यमातून इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. ही जी घटना आहे या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव आहेत, तर आज तुम्ही मुस्लिम बांधवांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काय तुम्हाला वाटत आहे या इफ्तार पार्टीमध्ये सामील होऊन?
असं आहे की बोबडे पार्टी मागील तीन वर्षापासून हे प्रोग्राम आयोजित करतायत. आमच्या मुस्लिम महिलांना त्यांनी मागील तीन वर्षापासून ते इफ्तार पार्टीचे आयोजन करतात आणि जेवण देतात. ह्या वर्षी त्यांनी संपूर्ण म्हणजे पुरुषासहित सगळ्यांनाही आमंत्रण दिलं आणि ते सगळ्यांना त्यांनी इफ्तार पार्टीला बोलवलं होतं. आता हे इफ्तार पार्टी जरी ह्यांनी तीन वर्षापासून जरी करत असेल, मागील चाळीस वर्षापासून मी बोबडे साहेबांशी, वकील साहेबांशी माझी दोस्ती आहे. त्यांनी पहिल्यापासून मुसलमानाबरोबर त्यांनी त्यांची वागणूक आणि त्यांच्याबरोबर सलोखा फार पूर्वीपासूनच आहे. की असं नाही की त्यांनी आणि कुठल्याही राजकीय दृष्टिकोनातून किंवा अशातनं कधीही त्यांनी मुसलमानांना जवळ केलेलं नाही, कारण ते मुसलमान सुद्धा त्यांच्याशी भरपूर प्रेम करतात आणि ह्या बोबडे प-, प-, फॅमिलीबरोबर बोबडे प- परिवाराशी आमचे स- सर्व समा सर्व मुस्लिमाचे सलोख्याचे संबंध आहेत. त्या उद्देशाने आता हे बाबा राजेने हे मागील तीन वर्षापासून हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी बी आहे आणि त्यांनी असंच आणि त्यांचं हे पाहून आणखीन लोकांनी अशाच बरेच बाकीच्या काही समाजाच्या लोकांनी सुद्धा असे का- प- उपक्रम राबवावे आणि आम्ही सुद्धा आमच्या ईदच्या स- सणा दिवशी शिरकुर्मा पार्टी करतो आणि आम्ही सर्व धर्मियांचे लोकांना बोलवून ते अ, शि- शिरकुर्मा पार्टी करतो.
तर आपण जर पाहिलं, या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून अ, बोबडे पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जात आहे. त्याचबरोबर ह्या पार्टी अ, आयोजन करण्याच्या मागचं जे अ, जे त्यांचं मुख्य कारण आहे, मुख्य उद्देश जो आहे तो हिंदू मुस्लिम एकता निर्माण झाली पाहिजे, भाईचारा निर्माण झाला पाहिजे, प्रेम मोहब्बत निर्माण झाली पाहिजे, सर्व जे आहे ते गुण्या गोविंदाने या ठिकाणी एकत्रित वागले पाहिजे. हा मुख्य उद्देश घेऊन या ठिकाणी अ, बोबडे पार्टीच्या माध्यमातून या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं होतं. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.